ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भारताच्या डिजिटल युगात एक नवा अध्याय जोडला जाणार आहे. स्पेस एक्स या कंपनीची उपकंपनी असलेली स्टारलिंक लवकरच भारतात सॅटेलाइटच्या माध्यमातून हाय स्पीड इंटरनेट सेवा सुरू करणार आहे. या सेवेचा सर्वात मोठा फायदा ग्रामीण, दुर्गम आणि इंटरनेटपासून वंचित भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे. स्टारलिंकला भारत सरकारकडून लेटर ऑफ इंटेंट मिळालेला असून आता शेवटचा टप्पा म्हणजे Global Mobile Personal Communication by Satellite परवाना मिळणं बाकी आहे. सरकारकडून अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर स्टारलिंक भारतात आपली सेवा अधिकृतपणे सुरू करू शकेल. सध्या भारतात वन वेब आणि रिलायन्स जिओ सारख्या काही मोजक्या कंपन्यांकडे सॅटेलाइट इंटरनेटचे परवानगी आहेत. त्यामुळे स्टारलिंक ही एक तिसरी मोठी खेळाडू ठरणार आहे. स्टारलिंकच्या इंटरनेट स्पीडबद्दल जागतिक स्तरावर अनुभव पाहता भारतही पंचवीस एमबीपीएस ते दोनशे वीस एमबीपीएस पर्यंतचा वेग मिळू शकतो. काही युजर्सना शंभर एमबीपीएस पेक्षा जास्त स्पीड अनुभवास येतो. हा वेग video streaming, online gaming, work from home आणि मोठ्या फाईल्स डाउनलोड करण्यासाठी पुरेसा आहे. The economic टाइम्सने दिलेल्या माहितीनुसार भारतात ही सेवा लॉन्च करताना कंपनी एक परवडणारा अनलिमिटेड डेटा पॅक ऑफर करू शकते, ज्याची संभाव्य किंमत दरमहा फक्त दहा डॉलर म्हणजेच अंदाजे आठशे पन्नास ते नऊशे इतकी असणार आहे. ही किंमत भारतातील ग्रामीण आणि मध्यमवर्गीय ग्राहकांसाठी एक मोठं आकर्षण ठरेल. स्टारलिंक इंटरनेटचा सर्वात मोठा फायदा भारताच्या डोंगराळ, आदिवासी आणि ग्रामीण भागांना होणार आहे. जिथं फायबर ऑप्टिक नेटवर्क पोहोचलं नाही, तिथं सॅटेलाइट तंत्रज्ञानामुळे थेट आकाशातून इंटरनेट मिळणार आहे. यामुळे शिक्षण, आरोग्य सेवा, डिजिटल व्यवहार, सरकारी योजनांचा लाभ या गोष्टी सोप्या आणि सहज उपलब्ध होतील. स्टारलिंक ही सेवा डिजिटल इंडिया अभियानाला नवी चालना देईल. इंटरनेट हे आज केवळ करमणुकीचं माध्यम राहिलं नाही, तर ते शिक्षण, नोकरी, व्यवसाय आणि नागरिक सेवा यांसाठी अत्यावश्यक बनलं आहे.